नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ज्वारीच्या पिठाच्या मऊ, हलक्या आणि पौष्टिक इडल्या. फर्मेंटेशन न करता अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारी ही रेसिपी डायबेटिक, वजन कमी करण्यासाठी आणि हलका नाश्ता म्हणून उत्तम काम करते. या इडल्यासोबत मी खास पातळ हिरवी चटणी बनवली आहे, त्यामुळे सांबाराची अजिबात गरज नाही. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतले आहे 1 कप ज्वारीचे पीठ आणि 1 कप रवा. तुम्ही अर्धा कप रवा पण घेऊ शकता. चवीनुसार मीठ किंवा नाही रवा घातला तरीही चालते. यामध्ये आता 1 कप दही घालायचं. आता हळूहळू पाणी घालून बॅटर मिक्स करूया. बॅटर जास्त घट्ट किंवा पातळ नसावा, पाणी बेताने घालावे. बॅटर घट्ट वाटत आहे म्हणून मी आणखी थोडं पाणी घालते. चांगल्या मिक्स करून घेऊ आपण. हे बॅटर इडलीच्या बॅटरसारखे व्हायला पाहिजे. 1.5 कप पाणी यामध्ये मला लागले आहे आणि 1 कप दही. असे हे इडलीच्या बॅटरसारखे बॅटर आपले तयार झाले आहे. 5 मिनिटे रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत या इडलीसोबत मी खास पातळ हिरवी चटणी बनवली आहे, यामुळे सांबाराची गरज पडत नाही. मिक्सरच्या भांड्यात 5-6 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून खोबरे, 1 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे, अर्धा इंच अद्रक, मीठ चवीनुसार, जिरे अर्धा चमचा, भरपूर कोथिंबीर, पाणी घालून पातळ चटणी करून घेऊ. यासाठी फोडणी बनवण्यासाठी तेलामध्ये मोहरी, जिरे, 1 चमचा उडीद डाळ, हिंग, लाल मिरच्या, ही फोडणी चटणीवर घालायची. चटणीला लाल मिरचीची फोडणी दिली की चव अजून वाढते. इडलीला चव छान येण्यासाठी आपण एक साधी फोडणी परत करून घेऊ. तेलात मोहरी, जिरे, 1 चमचा उडीद डाळ, 2-3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, उडीद डाळ घालायची. ही फोडणी थेट बॅटरवर घालूया. एक मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घालायची. मिक्स करूया छान. इडली कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. बघा, इडलीच्या बॅटरसारखी कन्सिस्टन्सी झाली आहे. पात्राला थोडं तेल लावून घेऊ. यामध्ये 1/4 स्पून खायचा सोडा घालायचा किंवा इनो घातले तरी चालेल. मिक्स करून थोडंसं फेटून घेऊ. आता इडली पात्रामध्ये हे बॅटर मी घालते. सगळे पात्र इडली कुकरमध्ये ठेवून इडल्या साधारण 10 मिनिटे वाफवून घ्या. जास्त वाफवल्या तर इडल्या कडक होतात, त्यामुळे वेळ लक्षात ठेवा. 10 मिनिटांनंतर इडली चेक करा. इडल्या थोड्या थंड झाल्यावरच बाहेर काढा. असे केल्याने इडल्या छान सुटसुटीत निघतात. अशा प्रकारे आपल्या ज्वारीच्या इडल्या आणि चटणी तयार आहे. 15 मिनिटात झटपट तयार होणारे ही इडली तयार होते. नक्की करून बघा. तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण मेजरमेंट दिलेले आहे. धन्यवाद.